विमानसेवा सुरू होणार आहे, कोण कोण येणार आहे?
आत्ताच सोलापूर शहराचे पालकमंत्री माननीय जयकुमार गोरे साहेबांचा फोन आला आणि त्यांच्याकडनं कन्फर्मेशन मिळालं की 9 तारखेच्या विमानसेवेच्या शुभारंभासाठी महाराष्ट्राचे लाडके कर्तृत्ववान मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे स्वतः येणार आहेत. त्यांच्यासोबत केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब व सर्व स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार या विमानसेवेसाठी उपस्थित असणार आहेत. 9 तारखेला सोलापूर ते गोवा ही विमानसेवा सुरू होणार आहे. याच्याबाबत निश्चितच आपल्या सगळ्यांना माहिती आहे व त्याबाबतचा आनंद आहे. परंतु आज एक अतिशय आनंद गोड बातमी पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांनी दिली की 1 ऑगस्टपासून सोलापूर ते मुंबईची विमानसेवा देखील सुरू होणार आहे आणि या संदर्भातली निश्चित अधिकृत घोषणा त्याच दिवशी मुख्यमंत्री महोदय कार्यक्रमस्थळातनं करतील करून. आणि त्याचबरोबर आज सोलापूरला माननीय मंगलप्रभात लोढा साहेब हे सोलापूरच्या दौऱ्यावरती आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाच्या पुतळ्याच्या पाठीमागची जी नॉरकोड प्रशालेत ती जागा आहे, ती जागा उद्यानासाठी यापूर्वी मिळालेली आहे. परंतु त्या ठिकाणी संविधान भवनची निर्मिती व्हावी यासाठी संविधान भवन कृती समिती सातत्याने पाठपुरावा करत होती. मी शहरमध्येचा आमदार झाल्यानंतरनं कृती समितीचे सर्व लोक मला येऊन भेटले आणि त्या अनुषंगाने लोढा साहेबांच्या खात्याकडे मी सातत्याने पाठपुरावा करत होतो. त्याचे सगळे प्रस्ताव मंत्रालय स्तरावरनं खाली इकडे सोलापूरला आले होते आणि एक सकारात्मक प्रतिसाद या खात्याने देत मंत्रालय स्तरावरती फाईल पुन्हा गेलेली आहे. आज भाजपाची पदाधिकारी बैठक होती, त्यामध्ये मंत्री महोदयांनी जाहीर केलं की येणाऱ्या महिन्याभरात त्याच्यावरती सकारात्मक प्रतिसाद देऊन त्या संविधान भवनला जागा देण्याबाबतचं ऑर्डर काढण्यात येईल असं त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे. यामुळे निश्चितच लाखो डॉक्टर बाबासाहेबांचे जे अनुयायी आहेत त्यांच्यामध्ये एक समाधान व आनंद आहे की एक चांगलं वास्तू शहरात त्या ठिकाणी उभारणार आहे. संविधान भवनमध्ये लायब्ररी असतील, ऑडिटोरियम असतील, अशा एक चांगल्या पद्धतीचं प्रस्ताव कृती समितीने तयार केलेला आहे. एकदा का जागेची प्रोसेस पूर्ण झाली तर निश्चित येणाऱ्या काळात संविधान भवनाला निधी म्हणून जी महाराष्ट्र शासनाकडनं लागणार आहे ती उपलब्ध करून देण्याची जबाबदारी स्थानिक आमदार म्हणून माझी असेल.